काही महिन्यांपूर्वी आदरणीय ratantata सर गेले आणि अचानक एका मुलाच्या रील्स प्रचंड व्हायरल होऊ लागल्या. अत्यंत साधा, नम्र, कुरळ्या केसांचा आणि तत्वनिष्ठ असा वाटणारा तो मुलगा. tata सरांचे अंत्यसंस्कार झाल्यानंतर पोलीस, सामान्य माणसं सुद्धा त्याच मुलाच्या गळ्यात पडून रडत होती. तेव्हा वाटलं की या मुलाबद्दल थोडीशी माहिती काढायलाच हवी आणि मग शोध घेतला. तेव्हा कळलं त्या मुलाचं नाव shantanunaidu आहे आणि तो ratantata सरांचा मित्र कम कलीग आहे. त्या दोघांच्या या अनोख्या मैत्रीवर त्याने एक पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे icameuponalighthouse. Ratan Tata सरांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभी राहते ती सत्यवादी, सामाजिक भावना असलेली, संवेदनशील, करुणामय अशी मूर्ती. आणि मग या अशा इतक्या मोठ्या व्यक्तीने आपल्यापेक्षा वयाने कैक पटीने लहान असलेल्या या मुलाशी मैत्री करण्याचा निर्णय घेतला म्हणजे त्या मुलामध्ये नक्कीच काहीतरी खास आणि वेगळं असणार हे निश्चित होतं. म्हणून मी हे पुस्तक वाचण्याचा निर्णय घेतला. सामाजिक कामांसाठी म्युझिक कंपोज करणारा इंजिनियर shantanunaidu, त्याला कुत्र्यांविषयी प्रचंड प्रेम. एके दिवशी एके रात्री रक्ताच्या थारोळ्यात पडलेला कुत्र्याचा मृतदेह बघून शंतनू हतबल झाला. रोज कुठे ना कुठे कुत्र्यांचा अशा पद्धतीने मृत्यू होतोच या वेदनेने त्याला विचार करायला भाग पाडलं आणि त्याने या विषयावर रिसर्च करायचं ठरवलं. तो अनेक लोकांशी भेटला, त्यांच्याशी चर्चा केली. तुमच्या हातून अशा पद्धतीने कुत्र्याचा मृत्यू झाला आहे का आणि त्यामागचं मेन कारण काय आहे असं तुम्हाला वाटतं? त्याच्या या प्रश्नावर अनेक लोकांकडून जी उत्तरं आली त्यात काही कॉमन मुद्दे सापडले. कुत्रा येतोय हे दिसलंच नाही, कुत्रा अचानक समोर आला आणि काही सुचलंच नाही, ब्रेक दाबेपर्यंत कुत्रा चाकांखाली आला होता. या सर्व उत्तरांचा हेतू हा होता की लांबूनच जर ड्रायव्हरला दिसलं की कुत्रा येतोय तर ड्रायव्हरला पॉज घ्यायला वेळ मिळेल. पॉज फॉर अ कॉज या नावाखाली शंतनूने कुत्र्यांच्या गळ्यात रिफ्लेक्टेड कॉलर बांधण्याचा स्टार्टअप प्लॅन तयार केला, जेणेकरून लांबूनच कुत्र्यांच्या गळ्यातील कॉलर चमकेल आणि ड्रायव्हर सावध होईल. हीच स्टार्टअपची आयडिया घेऊन शंतनू पहिल्यांदा ratantata सरांना भेटला. शंतनूची आयडिया ऐकल्यानंतर ratantata सरांनी शंतनूला विचारलं की मी तुझी काय मदत करू शकतो? त्यावर शंतनूने जे उत्तर दिलं ते खूप निस्वार्थ होतं, ज्यामुळे ratantata सर प्रभावित झाले. नेमकं काय उत्तर होतं हे तुम्ही स्वतः पुस्तकात वाचलं तर जास्त चांगलं राहील. शंतनूचा निस्वार्थी भाव ratantata सरांना आकर्षक वाटला. त्याचं वेगळेपण त्यांनी ओळखलं होतं. आजच्या फक्त स्वतःचा विचार करणाऱ्या स्वार्थी माणसांच्या गर्दीत शंतनूची निवड त्यांनी भावी विश्वासू माणूस म्हणून केली आणि हळूहळू त्याला घडवलं असं देखील म्हणता येईल. या पुस्तकामुळे शंतनूच्या नजरेतील एक वेगळेच ratantata सर आपल्याला अनुभवायला मिळतात. मोठी माणसं मोठी होण्यामागे जी दुर्लक्षित छोटी छोटी कारणं असतात ती खूप छान पद्धतीने या पुस्तकातून नमूद करण्यात आलेली आहेत. वयाचं कुठलंही बंधन नसलेली मैत्री, निस्वार्थतेला प्राथमिकता देत आपलं पद, प्रतिष्ठा, श्रीमंती सगळं बाजूला ठेवून आपल्यापेक्षा कैक पटींनी लहान असलेल्या मुलाला मैत्रीचा दर्जा देणारे tata आणि त्यांच्या तत्वांना जगणारा आणि त्यांचा वारसा तितक्याच तन्मयतेने पुढे घेऊन जाणारा आजच्या पिढीचा आशावाद असलेला शंतनू, असं बरंच काही या पुस्तकात आहे. लेखकाची जी भाषा आहे ती अत्यंत साधी, सोपी आणि ओघवती आहे, त्यामुळे ती वाचकाला खिळवून ठेवते.
पुस्तक वाचत असताना पुढे काय होईल, पुढे काय होईल याची उत्सुकता लागून राहते. पुस्तक वाचत असताना चेहऱ्यावर एक हसू उमलतं, मनामध्ये आनंद निर्माण होतो आणि का कुणास ठाऊक एक वेगळीच पॉझिटिव्हिटी फील होते. आणि पुस्तकातील इल्युस्ट्रेशन्स इतके सुंदर आहेत की आपण एखादा फेरीटेलवाला ॲनिमेटेड मूवी बघतोय का असा फील हे पुस्तक वाचत असताना येतो. पुस्तकाचं टायटल अतिशय समर्पक आहे, कारण हे पुस्तक वाचत असताना अगदी लेखकाप्रमाणेच वाचकाला सुद्धा असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये एक पॉझिटिव्हिटीचा दिवा पेटला आहे, विचारांची एक समई पेटली आहे आणि खूप छान फील होतं. आपली निगेटिव्हिटी दूर पळून जाते, आपण एका वेगळ्याच झोनमध्ये जातो आणि याचं श्रेय लेखकाला जातं. हे पुस्तक वाचणाऱ्याच्या मनामध्ये एक चांगुलपणाचा दिवा पेटल्याशिवाय राहणार नाही, ही या पुस्तकाची खासियत आहे. अगदी प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. खास करून आजच्या जनरेशननी तर हे वाचायलाच हवं. शंतनूने काही दिवसांपूर्वी एक वाचक चळवळ सुद्धा सुरू केलेली आहे MumbaiBookies नावाने, आणि त्यासाठी त्याला त्याच्या या कार्यासाठी नुकताच एक पुरस्कारही मिळालेला आहे. त्यासाठी त्याचं खूप खूप अभिनंदन आणि पुस्तक खूप सुंदर लिहिलेलं आहे, त्यासाठी सुद्धा त्याचं खूप खूप कौतुक. या पुस्तकाला मी माझ्याकडून देते 5 पैकी 5 स्टार्स. तर कसं वाटलं आजचं हे बुक रिकमेंडेशन, पुस्तकाचा रिव्ह्यू, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने चांगली चांगली पुस्तकं जाणून घ्यायची असतील, त्यांचे रिव्ह्यूज आपल्या चॅनलवर यावेत असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.